मागील काही दिवसांपासून मीडियामध्ये रामदेव बाबा यांची एक क्लिप व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तो स्वतःला अग्निहोत्री ब्राह्मण म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेताना ओबीसी समाजाची ऐसी की तैसी उच्चारून ओबीसी समाजाचा अपमान करीत असल्याचे दिसत आहे. या त्यांच्या कृत्याला अनुसरून राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रामदेव बाबा यांच्या विरोधात निदर्शने तसेच निषेध आंदोलन करण्यात आले. रामदेव बाबा यांना अटक करण्याची मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर आणि ओबीसी संघटनांनी केली आहे. पंधरा दिवसांच्या आत माफी न मागितल्यास आंदोलन उग्र करण्यात येईल, असा इशारा ओबीसी बांधवांनी दिला आहे.
बाबाचा, रामदेव बाबाचा, रामदेव बाबाचा, रामदेव बाबाचं करायचं काय? रामदेव बाबाचं करायचं काय? रामदेव बाबांनी ओबीसी बद्दल अपशब्द काढल्याबद्दल त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. या देखील सुद्धा ओबीसी समाजाची त्यांनी माफी मागावी आणि ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाला ते अपमानजनक शब्द काढले, जर माही माफी नाही मागितली, यानंतरही रामदेव बाबाचा वेगवेगळ्या पद्धतीनं निषेध केला जाईल. संपूर्ण देशभर राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे निषेध केला जाईल, हे रामदेव बाबांना लक्षात घ्यावं. कोणी यावं, कोणी ओबीसीबद्दल अपशब्द काढावे हे आम्ही खपवून घेणार नाही. यानंतरही सरकारला सुद्धा इशारा आहे, सरकारने याबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी. नाही काय कारवाई केली तर याची दखल तर रामदेव बाबांनी सुद्धा घेतली पाहिजे. याबद्दल आजचा हा जाहीर निषेध आम्ही इथं करत आहोत.